विशेष पोलीस महानिरीक्षक नक्षलविरोधी अभियान I P S अधिकारी संदीप पाटील यांच्याकडे Sambhajinagr शहर पोलीस आयुक्त पदाचा पदभार नुकताच सोपवण्यात आला आहे.
संदीप पाटील यांनी पदभार स्वीकारला असून पोलीस महासंचालक कार्यालयाकडून संदीप पाटील यांच्याकडे पदभार सोपवण्यात आला आहे. सध्या नक्षल विरोधी अभियानाचे प्रमुख असलेले संदीप पाटील नागपूरमधून कारभार सांभाळत आहेत. काही महिन्यांपूर्वीच त्यांची विशेष पोलीस महानिरीक्षकपदी पदोन्नती झाली आहे. सांगली जिल्ह्यात जन्मलेल्या पाटील यांचे साताऱ्याच्या सैनिक स्कूलमध्ये शिक्षण झाले. इस्लामपूरमधून अभियांत्रिकीचे शिक्षण घेऊन त्यांनी दिल्लीत युपीएससीची तयारी केली. त्यांची पहिली पोस्टिंग चंद्रपूर या ठिकाणी झाली. त्यानंतर खामगाव, गडचिरोली, सातारा, पुणे ग्रामीण या ठिकाणी उल्लेखनीय कामगिरी बजावली आहे. त्यांच्या कार्यकाळात त्यांनी तब्बल एकशे चौऱ्याहत्तर नक्षलवाद्यांना आत्मसमर्पण करायला लावून त्यांना मुख्य प्रवाहात आणले. त्यांनी पदभार स्वीकारताना सांगितले की लोकांच्या मनात पोलिसांबद्दल भावना निर्माण करणे महत्त्वाचे आहे. समाजाला आणि उद्योग जगतात चालना मिळवण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. शहरातील गुन्हेगारीवर नजर ठेवून त्याचा खतमा करा. येणाऱ्या चार तारखेला निवडणुकीच्या अनुषंगाने सध्या बैठका सुरू असून त्याची माहिती घेणे सुरू असल्याचे त्यांनी सांगितले आहे.
आणि ओव्हरऑल जे लोकांच्या मनामध्ये सुरक्षिततेची भावना निर्माण करणं हे पोलिसांचं कर्तव्य आहे. ओव्हरऑल म्हणजे झिरो टॉलरन्स टू करप्शन, इथलं जे कम्युनल सिच्युएशन आहे त्याचं म्हणजे ओव्हरऑल वातावरणात कसं इम्प्रूव्हमेंट करता येईल, ट्राफिक आहे, ट्राफिक मॅनेजमेंट आहे, सायबरचे गुन्हे आहेत, विद्यार्थी असतील किंवा बाकी महिला आहेत, विद्यार्थिनी आहेत, यांच्या ओव्हरऑल सुरक्षिततेसाठी प्रयत्न करणं हे आमचं प्राधान्य राहील. आणि जे काही गुन्हेगारी आहे, जसे विशेषतः बॉडी ऑफेन्सेस आहेत किंवा स्ट्रीट क्राईम आहे, याच्याही याच्यावर जोरदार प्रहार करणं, वेगवेगळे जे आपले प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन्स आहेत त्याच्या माध्यमातून हे करणं आणि एक ओव्हरऑल समाजाला सुरक्षित वाटावं आणि ते औद्योगिक डेव्हलपमेंटला, प्रगतीला चालना मिळावी ह्यासाठी पोलिसांची जी प्रमुख भूमिका आहे ती आम्ही सार्थपणे निभावू.
येत्या चार जूनला मतमोजणी प्रक्रिया पार पाडणे, त्या दृष्टिकोनातून कशी तयारी सुरू आहे, आढावा घेतला का?
हां, आता आढावा आज चालूच आहे. आज आम्ही तिकडं मतमोजणी जे केंद्र आहे तिथं व्हिजिट करून तिथंही मोठा बंदोबस्त असेल आणि ओव्हरऑल शहरामध्येही बंदोबस्त आहे. आणि जे सर्व परिस्थितीचा आज अधिकाऱ्यांची बैठक घेऊन मतमोजणीनंतर किंवा निकालानंतर जे काय प रिपरकशन किंवा परिणाम होऊ शकतात याचा आढावा घेऊन चांगला बंदोबस्त शहरामध्ये लावला जाईल आणि पूर्ण मतमोजणीनंतर सगळ्या गोष्टी शांततेत राहतील याची आम्ही ग्वाही देतो.
शहरात सगळ्यात मोठी समस्या ही वाढती गुन्हेगारी आहे, त्यावरती तुमची काय उपाययोजना असते?
तेच मी मगाशी म्हटलं ना की वाढत्या गुन्हेगारीला नियंत्रण देण्यासाठी जसं मकोका आहे, एम पी डी ए आहे, असे चांगले प्रिव्हेंटिव्ह ॲक्शनचे कायदे महाराष्ट्रात आहेत, तर त्याचा उपयोग करून या लोकांना कारवाई केली जाईल आणि डेफिनेटली त्याचा इम्पॅक्ट खाली सर्वसामान्यांना जो त्रास होतो त्यात निश्चित तो दूर.
प्रतिनिधी Ramesh Netke, N T V news Marathi, Chhatrapati Sambhajinagar.